पेंटिंग, हँडरायटिंग, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग शिकण्यासाठी सुवर्ण संधी. ड्रॉइंग पेंटिंग क्षेत्रात 25 वर्ष नावलौकिक असणारे कला शिक्षक नितेश देवघरकर यांचे पोलादपूर येथे 15 जूनपासून सुरू होणाऱ्या देवघरकर आर्ट क्लासेसमध्ये त्वरित नाव नोंदणी करा. राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाड एमआयडीसीतील हृदय पिळवटून टाकणारी दुर्घटना. नाईट शिफ्टसाठी निघालेल्या 4 कामगारांना आयशर टेम्पोने उडवले. 2 कामगारांचा जागीच मृत्यू तर दोघे जखमी. महाड एमआयडीसी मधील कोपरांग कंपनी शेजारील रस्त्यावर घडला भीषण अपघात. महाड एमआयडीसी मधील प्रिव्ही कंपनीमध्ये नाईट शिफ्टसाठी रात्री 10 वाजता रस्त्यावरून पायी चालत निघालेल्या सोलमकोंड ढेबेवाडी गावातील 4 कामगारांना आयशर टेम्पोने मागून धडक दिल्याने अपघात घडला. हा अपघात एवढा भीषण होता की 4 कामगारांपैकी 2 कामगारांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 2 कामगार जखमी झाले आहेत. रवींद्र धोंडीबा ढेबे वय वर्षे 19 राहणार सोलमकोंड ढेबेवाडी व सचिन शिवाजी ढेबे वय वर्षे 19 या 2 तरुणांचा अपघातात जागीच मृत्यू झाला आहे, तर संतोष ढेबे व निलेश कोंडीराम ढेबे हे दोघे जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती महाड एमआयडीसी पोलिसांना मिळताच महाड एमआयडीसी पोलीस घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी व मयत तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी महाशक्ती असोसिएशनच्या रुग्णवाहिकेने बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहेत. अपघात केलेल्या MH 48 BM 2623 क्रमांकाच्या आयशर टेम्पोवरील चालक चंदनाबेन रामकुमार राहणार उत्तर प्रदेश याला महाड एमआयडीसी पोलिसांनी आयशर टेम्पोसह ताब्यात घेतले आहे. या अपघाताचे अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस करीत आहेत. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.